पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार भवन येथे उद्धव ठाकरे यांच्या वार्तालापाचे आयोजन करण्यात आले होते. पुणे श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष ब्रिजमोहन पाटील, सरचिटणीस मंगेश फल्ले, खासदार संजय राऊत, पक्षाचे सचिव मिलिंद नार्वेकर, राज्य संघटक गोविंद घोळवे, जिल्हा संपर्क प्रमुख सचिन अहिर, शहर प्रमुख संजय मोरे, गजानन थरकुडे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले,
कधी सौगाते मोदी वाटतायत. आम्ही काँग्रेस बरोबर गेलो म्हणून हिंदुत्व सोडलं. सौगाते नेहरू कधी पाहिलं का हो तुम्ही? सौगाते इंदिरा गांधी कधी ऐकले का तुम्ही? मग सौगाते मोदी वाटणारे हे हिंदू हिंदू कसे? पाकिस्तान बरोबर जोपर्यंत पाकिस्तान आतंकवाद इथला थांबवत नाही तोपर्यंत पाकिस्तानशी कोणतेही संबंध ठेवू नका, हे जे शिवसेना प्रमुखांनी सांगितलं तेच आम्ही परत परत सांगतोय. आणि तरी देखील म्हणजे हे भारतीय जनता पक्षानेच सांगितलं की पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्यात धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या. हिंदू असेल गोळी घातली, हिंदू असेल गोळी घातली. मग तुमच्या राज्यात हिंदू असुरक्षित आहेत आणि ज्यांनी हिंदूंना मारलं, ज्यांनी त्या अतिरेकी किंवा मारेकरी पाठवले होते त्या पाकिस्तान बरोबर तुम्ही क्रिकेट मॅच खेळू कशी शकता? बरं, आम्ही काँग्रेस बरोबर गेलो म्हणून म्हणून आम्ही हिंदुत्व सोडलं. मग तुम्ही चंद्राबाबूवर गे-, गेलेले आहेत ते चंद्राबाबू हिंदुत्ववादी आहेत का? नितीश कुमार हिंदुत्ववादी आहेत का? भाजपचे मुस्लिम अ, अल्पसंख्याक सेल सौगाते मोदी वाटतात, बत्तीस लाख मुस्लिम अ, लोकांना त्यांनी ती सौगात वाटली, तरी भाजप हिंदुत्ववादी आहे. म्हणजे याचा अर्थ असा की भाजप जे करेल ते अमर प्रेम आणि इतरांनी केलं तर लव जिहाद, असं कसं काय होऊ शकतं? म्हणजे भाजपने केलं, त्यांनी काही केलं, सौगाते मोदी वाटलं तरी अमर प्रेम आहे. त्याच्यानंतर एका बाजूला तुम्ही सोफिया कुरेशी म्हणजे रक्षाबंधनाचा जो मी उल्लेख केला, बहीण आपल्याला राखी बांधते की माझं रक्षण कर म्हणून, ती सोफिया कुरेशी महिला आपल्या देशाचं रक्षण करते, तिला हे निर्लज्ज भाजपवाले पाकिस्तान की बहन, आतंकवादियों की बहन म्हणतात. आणि दुसऱ्या बाजूला मोदी सांगतात की यावर्षी मुस्लिम महिलांकडनं रक्षाबंधन करून घ्या. मग नक्की तुमचं, तुमचं काय, भाजपचं काय, अमर प्रेम आहे का लव जिहाद आहे? हा प्रश्न विचारण्याची ताकद ही पत्रकार गमावून बसलेत का? का नाही विचारत? जर लोकमान्य टिळक इंग्रजांना प्रश्न विचारू शकत होते तर आपणच निवडून दिलेल्या, आता मतचोरी हा विषय मी आणत नाही, निवडून आलेत ना, मानलं, बसलेत डोक्यावर, मग आपणच निवडून दिलेल्या सरकारला आपण प्रश्न विचारण्याचा अधिकार आपण गमावून बसलो आहोत का? आणि तो जर गमावून बसलो असू तर मग आपण पत्रकार म्हणून घेण्याच्या पात्रतेचे आहोत का? हा एकच प्रश्न आहे. बाकी, अ, बोलायला गेलं तर पुन्हा माझं भाषण इकडे होईल म्हणून मी जास्त काही लांबण लावत नाही, पण डोक्यामध्ये माझ्या ह्या काही गोष्टी आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की निदान पत्रकारांनी निष्पक्षपातीपणाने दूध का दूध पाणी का पाणी, हे आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे. आणि आत्ता जे काही एक अंधभक्त हा वर्ग जन्माला आलेला आहे, त्या अंधभक्तांना दृष्टी देण्याचं काम ही करण्याची जबाबदारी ही तुमच्या सगळ्यांची आहे, आमच्या सकट. मला वाटतं ती जर का आपण पाळली, विरोधी पक्ष म्हणून आपण नुस आम्ही नुसती आदळआपट करू करत असू तर तेही अयोग्य आहे. कारण माझ्या आजोबा नेहमी सांगायचे की टीका अशी झाली पाहिजे की त्यांनी ओरबाडायचं नाही, तर ज्याच्यावरती टीका करतोय त्याला नेमकं कळलं पाहिजे की त्याचं काय चुकलंय. नुसतं रक्तबंबाळ करणं हे टीका करायचं काम नाही. त्याला कळलं पाहिजे की अरे हे माझं चुकलंय, हे चुकलंय माझं. म्हणजे दोन्हीकडे तरी एक हे पाहिजे नीतिमत्ता, की एक सांगण्याचं धाडस पाहिजे योग्य ते, आणि दुसरं सांगितलेलं ॲक्सेप्ट करून सुधारण्याची सुद्धा एक वृत्ती पाहिजे ज्याच्यावर टीका केली जाते त्याच्याबद्दल. तर हे असं साधारणतः माझं एक मत आहे. मी जास्त आणखीन पुढे जात नाही, तुमचे प्रश्न विचारा, मी उत्तर द्यायचा प्रयत्न करतो.